नमस्कार, आज मी तुम्हाला ससा या प्राण्याविषयी माहिती सांगणार आहे. ससा हा एक छोटा सस्तन प्राणी आहे. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. सशाचे दोन प्रकार आहेत, पाळीव व रानटी ससा. ससा हा अतिशय चपळ व वेगवान प्राणी आहे. एका वेळेस सशाच्या मादीला 10 किंवा 12 पिल्ले जन्माला येतात. सशाचे डोळे हे जन्मतः उघडलेले नसतात. ससा हा पांढरा, पिवळट तपकिरी रंगाचा किंवा काळ्या रंगाचा असतो. सफेद ससे हे त्यांच्या पांढऱ्या शुभ्र रंगामुळे विशेष उठून दिसतात. सशाचे डोळे हे लाल असतात. सशाच्या अनेक प्रजाती आहेत. ससा हा अतिशय भित्रा प्राणी आहे. ससा हा वेगवान उड्या मारत पळू शकतो. ससे 35 ते 40 मीटर प्रति मिनिट या वेगाने धावू शकतात. संपूर्ण जगभरात सशाच्या 305 प्रजाती आहेत. आता आपण ससा या प्राण्याच्या आहाराबद्दल माहिती घेऊयात. ससा हा शाकाहारी प्राणी असून त्याचे मुख्य अन्न हे गवत व कोवळा पाला असते. ससा हा प्राणी उलटी करू शकत नाही, म्हणून त्याच्या आहाराची विशेष काळजी घ्यावी लागते. सशाचे गवत हे मुख्य व आवडीचे अन्न आहे. आता आपण ससा हा प्राणी कोठे आढळतो ते पाहूयात. तर ससा हा प्राणी कुरण, लाकूड, जंगले, गवताळ प्रदेश, वाळवंट व पाणथळीचे प्रदेश या ठिकाणी राहतो. ससा हा कुटुंब करून राहणारा प्राणी आहे. आता आपण ससा या प्राण्याबद्दल काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. ससा या प्राण्याचे डोळे अशा प्रकारे असतात की ते आपल्या चहूबाजूस पाहू शकतात. त्यामुळे त्यांना पकडणे जास्तच अवघड असते, पण ते त्यांच्या अगदी नाकासमोर पाहू शकत नाही. सशाची नजर, ऐकण्याची व वास घेण्याची क्षमता ही चांगली असते. सशाच्या मिशा या त्याच्या रुंदी एवढ्या असतात, ज्यामुळे त्याला हे समजण्यास मदत होते की तो एखाद्या बिळात जाऊ शकतो की नाही. ससा हा दिवसातून 8 तास झोपतो. सशाचे आयुष्य हे खूपच लहान असते, शक्यतो 10 ते 12 वर्षांचे. ससा हा 360 डिग्रीमध्ये बघू शकतो. ससा हा प्राणी शिकाऱ्याला बघण्याआधीच त्याच्या वासावरून त्याला ओळखू शकतो. सशाला 28 दात असतात. ससा हा प्राणी त्याच्या त्वचेद्वारे व कानांद्वारे उष्णता बाहेर टाकतो.
तर मित्रांनो, ही आहे आमची जी पिल्ले आहेत त्यांची आई. चल, गाजर खायचे. खूप छान आणि समंजस अशी ही आहे. 2019मध्ये कोविडमध्येच हिला आम्ही आणली होती. चल ये, ये. आणि हा आहे आमच्या त्या पिलांचा पप्पा. ए ए, ए, हिरो, ए हिरो, काय लागले हे, काय लागले? चाल, चल ये. तिकडे जायचं नाही, हे बघ, चल ये, चल धर, चल. खायचे नको, पोट भरलंय.